नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मनापासून स्वागत. महायुती सरकारला प्रचंड बहुमत आहे, पण या सरकारमध्ये सगळं काही आलबेल चाललं आहे असं बिलकुल नाही. आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कबूल केलं की महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे, डोक्यावरचं कर्ज प्रचंड आहे आणि महसुली एकूण तूट 45,000 कोटी रुपयांच्या पेक्षा जास्त आहे, विक्रमी तूट आहे, कधीही एवढी नव्हती. अशा वेळी लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये काटछाट केली जाते आहे. निवडणुकीच्या अगोदरच आमच्यासारख्या लोकांनी सांगितलं होतं, ही योजना इतकी एकाच योजनेवर जेवढा खर्च केला तर अन्य योजनांवरती तेवढा खर्च करता येणार नाही, काटछाट करावी लागेल. आणि ते खरं ठरलं. लाडक्या बहीण योजनेमधल्या सुद्धा अनेक महिलांना यापुढे त्या सवलती ती मदत मिळणार नाही आहे. 10-15 लाख महिलांची तरी त्यात 100% गळती होती. आणि हे अगोदर सांगत होतो. आणि ही उधळपट्टी ही एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना झाली, कारण एकनाथ शिंदेंना काहीही करून यश मिळवायचं होतं, कारण लोकसभेमध्ये दाणादाण उडाली होती, म्हणून जो काही खजिना आहे तो लुटायचा. माझी देना बँक आहे, मी सातत्याने सांगतोय, ही देना बँक ही तुमची नाही आहे, ही करदात्यांच्या करातून निर्माण झालेली तिजोरी आणि त्याच्यातले पैसे तुम्ही खर्च करताय. सार्वजनिक पैशाचा वापर तो तुमचा नाही आहे, तुम्ही तुमच्या खिशातले पैसे काय वाटेल ते करा त्याचं, पण ह्या सरकारचा पैसा आहे आणि त्यामुळे दीर्घकाळाचा विचार करून नीट पद्धतीनेच तो खर्च झाला पाहिजे. मतं मिळवण्यासाठी म्हणून तो खर्च करायचा नाही आहे. कारण लाडक्या बहिणींसाठी 46,000 कोटी रुपयांची तरतूद आणि मग बाकीच्या दलित असतील, आदिवासी असतील यांच्यावरती खर्च कमी केला गेला, काटछाट केली गेली. आता अनेक महामंडळांनी काढली वेगवेगळ्या समाजासाठी आणि त्याबद्दल सुद्धा आता एकच कंपनी करणार आहे, नावं फक्त दिली वेगवेगळ्या कंपन्यांची. अशी फसवणूक, शुद्ध फसवणूक वेगवेगळ्या समाजाला आपल्या मागे उभं करून मतं मिळवायची एवढा एकमेव होतो. हा एकमेव हेतू एकनाथ शिंदेंचा होता. मुख्यमंत्रीपद तरीसुद्धा मिळालं नाही म्हणून ते रुसले होते. मग रुसून शेती करायला जायचं, भेटायचं नाही, मग तब्येत बरी नाही म्हणायचं, मग हॉस्पिटलमध्ये जायचं. हा त्यांचा रुसवा फुगवा हा सातत्याने दिसून आला. आज एका चॅनलमध्ये त्यांना पत्रकार परिषद एका चॅनलमध्ये प्रश्न विचारण्यात आला की तुम्हाला मुख्यमंत्री पदाचं आश्वासन देण्यात आलं होतं, पण तुम्हाला मुख्यमंत्री पद नाही मिळालं, त्यामुळे थोडक्यात तुम्ही रुसलात का?
किंवा तुम्हाला हे कधी कळलं की तुम्ही मुख्यमंत्री आता होणार नाही आहात म्हणून? कारण शिंद्यांचे सगळे जवळचे लोक सांगत होते की शिंद्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्यात आणि तेच मुख्यमंत्री होते. प्रत्यक्षात तसं झालं नाही आणि ते होत नाहीत असं कळल्यामुळे नंतर पुन्हा संजय शिरसाट यांच्यापासून शंभूराज सगळे एक जात सगळे त्यांचे सहकारी हे म्हणत होते नाही नाही त्यांनाच करायला पाहिजे, त्यांनाच करायला पाहिजे, त्यांच्यामुळेच यश मिळाले. पण तसं झालं नाही. मग शिंद्यांना हे कधी कळलं असं जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. उलट ते असं म्हणाले, प्रथम टाळलं उत्तर द्यायचं. मग ते म्हणाले मीच सांगितलं मोदी साहेबांना की तुम्हाला ज्याला करायचं त्याला करा, मोदी आणि शहांना, मी काय त्यासाठी म्हणजे थोडक्यात मी तो काय प्रतिष्ठेचा प्रश्न करणार नाही असं त्यांनी सांगितलं. म्हणजे बघा इतकी अडवणूक त्यांनी केली आणि आता म्हणाले की मी तसं काही केलंच नाही. नंतर ते म्हणाले की ताकाला जाऊन भांडं लपवणं हा माझा स्वभाव नाही आहे. नक्कीच ताकाला जायचं आणि भांडी पटापटा लपवायची हाच त्यांचा स्वभाव आहे. मग रात्रीच्या अंधारात तुम्ही या वाटाघाटी का केल्या? दिवसा उजेडी उद्धव ठाकरेंच्या आणि सगळ्या जगाच्या देखत का नाही केल्या? तुम्ही लपवा छपीच करता सगळी. मग ते म्हणाले CM होत नाही तेव्हा काय वाटलं तुम्हाला? तेव्हा ते काय म्हणाले की काय नाही, आम्ही सगळे एकत्र टीमवर्क आहे. आणि परत ते मध्ये मध्ये म्हणाले की आमच्या तोंडात काही सोन्याचा चमचा नाही, मी सामान्य माणसांचा मुख्यमंत्री, हे फेविकॉल का जोड आहे आणि मी सगळं काय ते खुलेआम करतो वगैरे वगैरे, ते त्यांची ठराविक वाक्य आहेत ती त्यांनी बोलून दाखवली. आणि मग एका प्रश्नाच्या उत्तराच्या वेळी ते म्हणाले की पैशाचं सोंग आणता येत नाही, लाडक्या बहीण म्हणजे तुमच्या योजना सगळ्या रद्द केल्या जात आहेत का? त्यावर ते म्हणाले की तसं काही होत नाही आहे, लाडक्या बहिणीची योजना चालू राहणार, जी माझी योजना होती, पण आता त्यामध्ये काही बदल होतील, पण ती योजना बंद होणार नाही. आणि म्हणाले की पैशाचं सोंग आणता येत नाही. मग हे अगोदर तुम्हाला माहीत नव्हतं का? एवढी जाहिरातबाजी, एवढी इव्हेंटबाजी, एवढी उधळपट्टी का केली? <coughs> हा प्रश्न आहे. आणि आज त्या चॅनलच्या कार्यक्रमात आदित्य ठाकरे यांनी संशय व्यक्त केला की nagpurमध्ये जी दंगल घडली त्यामागचं संपूर्ण ते काही जे काही घडलं तर त्याच्यामागे कोणाचा दुसरा कोणाचा काही म्हणजे मास्टर माइंड असं म्हणाले ते, पण ते म्हणाले की सरकारमधलंच कोणी याच्यामागे आहे का, म्हणजे ज्यांना देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व नको आहे. थोडक्यामध्ये एकनाथ शिंदेच फडणवीसांना त्रास देण्यासाठी काही गोष्टी घडवून आणतायत का, अशा प्रकारचा संशय त्यांनी व्यक्त केला आदित्य ठाकरे.
कारण नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीसांच्याच मतदारसंघात, त्यांच्याच भागात ही दंगल घडली, त्यांचं नाक कापलं जावं अशी कोणाची इच्छा होती का, असं आदित्य ठाकरे यांनी संशय व्यक्त केला. तसाच संशय MIMचे हे आहेत, त्यांनी MIMचे नेत्यांनी व्यक्त केला की त्याच मुलाखतीमध्ये, आणि ते असं म्हणाले की कोणाला मान्य असो नसो पण देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा अतिशय चांगली आहे. हा मला imtiyazjaleel म्हणाले ते MIMचे. त्यांनी ते म्हणाले की फडणवीसांची प्रतिमा चांगली आहे पण त्यांना कोणी अडचणीत आणतायत का, म्हणजे शिंद्यांच्याकडेच त्यांचं बोट होतं हे लक्षात घ्या. आणि यामुळे आता वाटतं की सरकारमध्ये बिलकुल काही अलबेल चाललं नाही, कारण शिंदे अस्वस्थ आहेत आपण मुख्यमंत्री नाही म्हणून. आता सगळ्या कामाचं श्रेय फडणवीसांना मिळते. फडणवीस याच चॅनलच्या कार्यक्रमात म्हणाले की मला हलक्यात घेऊ नका, आणि ते शिंदेंचं वाक्य आहे. शिंदे ते फडणवीसांना उद्देशून म्हणाले होते, उद्धव ठाकरेंना उद्देशून नाही, असं अनेक लोकांचं मत आहे, माझंही आहे. पण फडणवीस म्हणाले की फडणवीसांनी शिंदेंबद्दल चांगलेच उद्गार काढले. आता हे सगळं जे काही मनातलं असतं ते उघड करायचं नसतं, करून दाखवायचं असतं जे काही करायचं असतं ते. आणि ते फडणवीस व्यवस्थित त्यांचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतात. फडणवीस म्हणाले मला हलक्यात घेऊ नका. आणि मग त्यांनी OSDंचं उदाहरण सांगितलं की जे अनेक OSD होते ज्यांना व्हायचं होतं, म्हणजे अनेक मंत्र्यांना अमुकच माणूस हवा होता आपला सेक्रेटरी म्हणा, सल्ला म्हणजे ॲडवायझर म्हणा, ऑफिसर म्हणा, सचिव म्हणा, पण त्यापैकी काही जण करप्ट असल्याचा संशय होता, काही जण उद्योगी होते, उपद्व्यापी आहेत असं फडणवीसांचं मत होतं आणि म्हणून फडणवीसांनी त्यांच्यावरती फुली मारली. आता यापैकी अनेक जण शिंदेंच्याकडचे होते आणि गेल्या वेळेस शिंदेंचे अनेक सहकारी शिंदे मुख्यमंत्री असतानाचे ते भ्रष्टाचारी होते असं भाजपचं मत होतं आणि भाजपने त्यांच्यावरती अनेक प्रकारची टीका केली. आता एकनाथ शिंदे त्यांनी या मुलाखतीमध्ये सगळा विषय बाजूला ठेवून म्हणाले की औरंगाबादचं महिमा मंडन का चालू आहे, त्याचं उदात्तीकरण कोण करत आहे, अबू आझमीसारखे लोक का करतायत आणि हे आम्ही खपवून घेणार नाही, मंदिरं तोडली aurangzebने, अमुक तमुक हे करून आपण मोठे राष्ट्रभक्त, आपण देशप्रेमी, आपण शिवप्रेमी असल्याचा त्यांनी एकूण देखावा निर्माण केला. छत्रपती शिवाजी महाराजांना भ्रष्टाचार देखील आवडत नव्हता.
त्यांना गद्दारी आवडत नव्हती, ठेकेदारशाही त्यांच्या काळात नव्हतीच. आणि आता शिंद्यांच्या सहकारी म्हणजे तानाजी सावंत असतील, कोणी अब्दुल सत्तार असतील, त्यांचे एकापेक्षा एक भानगडी बाहेर निघतात. खुद्द एकनाथ शिंदेंच्या किंवा त्यांच्या मतदारसंघात ठाण्यामध्ये म्हणजे हजारो कोटी रुपये, शेकडो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार कसा चालू आहे, कसा झाला ठाण्यामध्ये महानगरपालिकेमध्ये, याच्या एक एक भानगडी भाजपचेच लोक बाहेर आणतात, भाजपचेच लोक आणतात. आणि एकनाथ शिंदेंच्या पक्षातले मंत्री असतील किंवा दादांच्या, पण विशेषतः एकनाथ शिंदेंच्या, त्यांना अडचणीत भाजपचे काही लोक आणतात. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये अडचणीत आणतात त्यांना. आणि दुसरीकडे बघा की एका ठिकाणी तुम्हाला सांगतो की एरंडोला एक शिंदे गटाचा एक शिंदे गटाच्या विरोधात भाजपने एक अपक्षाला एक मदत केली होती आणि त्यामुळे शिंदेंच्या उमेदवाराचं मार्जिन कमी झालं विधानसभेच्या वेळी. त्याला सन्मानाती भाजपने आपल्याकडे घेतलं. ही यांची महायुती आहे. फेविकोल का जोड आहे म्हणतात, ते एकमेकाच्या विरोधात त्यांच्या कारवाया चालू आहे. नव्या मुंबईमध्ये जे काही जनता दरबार गणेश नाईक स्वतंत्र भरवत आहेत, प्रताप सरनाईक एक स्वतंत्र दरबार भरवत आहेत आणि त्यावरून शिंदे गट आणि भाजप यांच्यात जुंपलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेत कोणती गावं समाविष्ट करायची याच्यावरनं गणेश नाईक यांनी पूर्णपणे एकनाथ शिंदेच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. एकनाथ शिंदेच्या काळातला भ्रष्टाचार हा सातत्याने बाहेर काढला जातोय. आता तुम्हाला सांगतो की मुंबईमध्ये 2500 कोटींची कामं खोक्यांसाठी थांबली असा आरोप जेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा आदित्य ठाकरेंनी केला होता. त्यांनी त्यांच्या अनेक भानगडी बाहेर काढल्या होत्या. आणि आता विधानसभेत आज अनेक रस्त्यांची कामं वाईट आहेत, प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे, ठेकेदारशाही चालू आहे, ठेकेदारांची दन केली जाते. आणि याच्यावरनं अतुल भातखळकर, अमित साटम, योगेश सागर या भाजपच्याच आमदारांनी खूप गदारोळ केला, त्याच्यावर आवाज उठवला. आणि हे संपूर्ण हे सगळं जे होतं, ही टीका होती ती शिंदेंच्या विरोधात होती, शिंदे सेनेच्या विरोधात होती, एकनाथ शिंदेंच्या विरोधात होती. मुंबई महानगरपालिकेची जी काही रस्त्यांची कामं त्यात भ्रष्टाचार सुरू आहे, म्हणजे एकीकडे आदित्य ठाकरे म्हणतात, तेच एक प्रकार भाजपच्या लोकांची टीका आहे ती.
नगर विकास खातं शिंदेंकडे होतं आहे आणि त्यामध्ये काय काय चाललेलं आहे हे सगळं लोकांना माहिती आहे. अमित शहा आणि नरेंद्र मोदींशी उत्तम संबंध प्रस्थापित झाल्यामुळे आपल्यालाच मुख्यमंत्रीपद मिळेल, आपल्याला सगळं काय वाटेल ते करण्याची मुभा मिळेल. कितीही कॉस्ट एस्केलेशन व्हावं, प्रकल्पांच्या खर्चामध्ये प्रचंड वाढ झाली शिंदेंच्या काळामध्ये, अनेक प्रकल्पांमध्ये तुफान भ्रष्टाचार झाला आहे असा आरोप आहे, असा संशय आहे. आणि ज्यावेळी यांचं बिनसेल भाजप आणि शिंदे सेना, तेव्हा एक एक फाईल ओपन केली जाईल हे लक्षात ठेवा. आता शिंदे म्हणाले की मी खड्डेमुक्त मुंबई करीन, हे केव्हा 2022 साली जेव्हा त्यांनी गद्दारी केली आणि मुख्यमंत्री बनले तेव्हा म्हणाले, एका वर्षात. 2023 गेलं, 2024 गेलं आणि आता म्हणतात की 1-2 वर्षात करू म्हणून. झाले ते काहीही झालं नाही. ते म्हणाले मी रस्ते धुतले. अरे रस्ते धुतले म्हणजे 2-4 दिवस धुवून आणि फोटो काढून उपयोग नाही आहे. त्यामुळे हे सगळे स्टंटबाजी त्यांनी केली. नालेसफाई वगैरे हे जे काही सगळं आहे ते संपूर्ण प्रसिद्धीसाठी त्यांनी केलं आणि त्यामुळे महाराष्ट्र शासनाची तिजोरी लुटली या लोकांनी, तिजोरीतला पैसा कमी झाला आणि मुंबई महानगरपालिकेची तिजोरी ही लुटण्याचं काम, त्यावर दरोडा घालण्याचं काम शिंदे मुख्यमंत्री असताना झालं. कारण महानगरपालिकेतलं प्रशासकीय सत्ता म्हणजे मुख्यमंत्र्यांची सत्ता, त्यामुळे तिथे अनेक प्रचंड भ्रष्टाचार झाला. वेगवेगळी नवीन जी काही अगोदरच्या काळामध्ये कंत्राटं झाली असेल शिंदेच्या अगोदरच्या काळात, ती कंत्राटं रद्द करून रिनिगोशिएट करायची. उदाहरणार्थ मुंबईमधल्या समुद्राचं पाणीचं निक्षारीकरण करण्याचं असेल, म्हणजे ते पिण्याच्या पाण्याचं पिण्यासारखं व्हावं म्हणून जे डिसॅलिनेशन म्हणतात ज्याला, ते करणं, याच्या अशा कुठल्याही प्रकल्पामध्ये पुन्हा रिनिगोशिएट करायचं, पुन्हा मागवायचं निविदा आणि त्यामधनं काहीतरी आपल्याला मिळेल असा त्यांचा एकूण डाव असतो आणि हे वारंवार उघडकीस आलेलं आहे. त्यामुळे ही देना बँक आहे ही लुटीतून प्रस्थापित झालेली देना बँक आहे हे लक्षात घ्या. आणि आता या देना बँकवाल्यांच्या इमेजमुळे आपली इमेज बिघडू नये असं कदाचित भाजपला वाटत असेल, फडणवीसांना वाटत असेल आणि फडणवीस यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न शिंदे गटातून होतोय. शिंदेच्यामुळे तिजोरीमध्ये खडखडाट झाला असं अजितदादांना सुचवायचं आहे. अजितदादा आणि फडणवीस एकत्र येऊन शिंदेच्या विरुद्ध काही गोष्टी करतायत आणि शिंदेसुद्धा काही स्वस्थ बसलेले नाही आहेत. त्यामुळे फडणवीसांच्या विरोधात जे काही षडयंत्र रचलं जात आहे ते सरकारमधलंच कोणतरी करतं आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे हे सरकार बिलकुल स्थिर नाही आहे. या सरकारमध्येच एक विरोधी पक्ष आहे की जो एकमेकांच्या विरोधात कारवाया करतो आहे. हे सरकार अस्थिर करण्यासाठी विरोधकांची गरजच नाही, विरोधी पक्षाची ताकद कमी आहे. पण म्हणून हे सरकार किती वाईट पद्धतीने चालले, त्याची कारणं काय आहेत, कसा भ्रष्टाचार झाला आणि आता अधिकाधिक भ्रष्टाचाराचे प्रकरण उघडकीस येत आहेत, हे आपल्याला मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तुर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.